Hello friends, Ashwini Kitchen Hut या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. झटपट वीस मिनिटात रवा ढोकळा बनवणार आहे आणि त्याची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. अगदी सॉफ्ट, स्पंजी आणि खायला खूप छान, पचायला हलका असा रव्याचा ढोकळा बनवणार आहे. बघू शकता खूप छान असा झालेला आहे. स्पंज अतिशय छान आलेला आहे आणि खायला तर अर्थातच खूप छान झालं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, छोटे छोटे टिप्स सांगणार आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एक वाटी रवा आहे, एक वाटी रवा तर त्याला एक वाटी घरी लावलेलं ताजं दही आहे. दही थोडंसं आंबट असलं तर फारच छान. आणि चवीनुसार मीठ, अर्धा चमच मीठ टाकलेलं आहे मी, तुम्ही चवीनुसार वापरा. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, एकत्रित असं मिक्स करून घ्यायचं. दही टाकल्यानंतर सुरुवातीलाच पाणी नाही टाकायचं, आधी मिक्स करायचं, म्हणजे आपल्याला पाण्याची पाणी किती लागणार हे याचा अंदाज येतो. आणि छान एकत्रित झाल्यानंतर आता भरपूर असं हे झालेलं आहे, घट्ट आहे भरपूर, तर त्यामध्ये पाहिजे तसं पाणी टाकायचं. थोडं थोडं, एकदमच पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकायचं. इथे पाव वाटीला पाव वाटी पाणी टाकलेलं आहे मी. आणि आता हे झाकण ठेवून दहा मिनिट तसंच ठेवायचं साईडला, म्हणजे तो रवा छान फुलतो. आणि दहा मिनिटानंतर बघू शकता असं घट्ट पाहिजे, व्यवस्थित परफेक्ट बॅटर तयार आहे. आता यामध्ये इनो, मी अर्धा चमच इनो घेतलेला आहे, तुम्ही त्याऐवजी बेकिंग सोडा वापरू शकता. आणि त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि लगेच फिरून घ्यायचं, मिक्स करायचं व्यवस्थित. एका डायरेक्शननेच फेटायचं ते, म्हणजे त्यामध्ये छान बबल्स तयार होतात आणि ढोकळा छान स्पंजी फुलतो फुलतो छान, त्याला स्पंज छान येतो.
असं एक दोन एक मिनिट फेटून घ्यायचा. आणि आता एक केक टीन आहे, तुमच्याकडे केक टीन नसेल स्टीलचं भांडं घ्या किंवा स्टीमरचं भांडे असतील तर स्टीमर असेल तर ते त्याच्यामध्ये असं टाकून घ्या. तेल वगैरे लावण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे, तो सहज निघतो वाफल्यानंतर, शिजल्यानंतर, व्यवस्थित थंड झाल्यानंतर. तर पूर्ण बॅटर टीनमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि असा टॅप करायचा म्हणजे खाली व्यवस्थित तो स्प्रेड होणार. कढई घेतलेली आहे, त्यामध्ये पाणी तापायला ठेवलं होतं, एक स्टँड आहे ते ठेवलेलं आहे आणि त्यावर ते टीन ठेवलेलं आहे ढोकळ्याचा बॅटरचा. आणि असं कवर करून गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, लो नाही ठेवायची किंवा हाय पण नाही ठेवायची. मीडियम फ्लेमवर हा वीस मिनिट परफेक्ट त्याला वीस मिनिट लागतात तयार व्हायला. आणि वीस मिनिटानंतर चेक करायचा, सुरीच्या सहाय्याने असा चेक करायचा आतपर्यंत व्यवस्थित जाते म्हणजे ढोकळा शिजलेला आहे. तरीही गॅस बंद करून हा पाच एक मिनिट असाच ठेवायचा म्हणजे वाफेने आणखीन तो व्यवस्थित साईडने टीनच्या साईडने सुटतो म्हणजे निघतो. बघू शकता परफेक्ट असा ढोकळा तयार झालेला आहे. आणि त्याला तुम्ही बघू शकता खूप छान अशी जाळी आलेली आहे, स्पंज खूप खूप छान आलेला आहे. तर कट करून घ्यायचे पीसेस लहान मोठे तुम्हाला तुम्हाला आवडतील तशा आकाराचे. आणि बघू शकता दाणेदार असा खूप छान ढोकळा, रवा ढोकळा झालेला आहे. आता याला तडका फोडणी द्यायची. एका तडका पॅनमध्ये एक चम्मच, एक ते दोन ते तीन चम्मच म्हणजे एक माप तेल टाकलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चम्मच मोहरी टाकली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर कढीपत्त्याची पाने आहेत आठ ते दहा, ती टाकून द्यायची. आणि मिरच्याची काप, एका मिरचीचे असे पाच ते सहा काप करून घेतले छोटे छोटे तुकडे, ते टाकलेले आहे. अर्धा चम्मच तीळ आणि चवीनुसार मीठ, थोडंसं मीठ टाकायचं.
दोन चिमूट असं मीठ टाकलेलं आहे आणि कोथिंबीर. तडका आपला तयार आहे फोडणी. तर आता ढोकळ्यावरती पूर्ण टाकायची फोडणी. दिसायला खूप छान दिसतो आहे आणि खायलाही खूप छान झालेला आहे. हलका आहे, मुलांसाठी टिफिनसाठी किंवा मुलांना नाश्त्यासाठी खूप खूप छान, ब्रेकफास्टसाठी सकाळच्या अतिशय उत्तम असा एक हा पर्याय आणि टेस्ट अप्रतिम, वरून थोडीशी कोथिंबीर. तर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.